नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित आशिया खंडातील सर्वात मोठे शिवगर्जना हे महानाट्य सांगलीत गर्जणार, जिल्हाधिकारी यांची माहिती. मिरजेत 100 बेडच्या महिला आणि नवजात शिशु रुग्णालयाचे भूमिपूजन. मिरजेच्या वैभवात भर घालणाऱ्या या रुग्णालयास निधी कमी पडू देणार नाही, पालकमंत्री सुरेश खाडे यांचे प्रतिपादन. आणि सांगली शहरात ड्रेनेज मिश्रित पाण्याचा पुरवठा, दलित महासंघाने गाढव मोर्चा काढून पाणी पुरवठा विभागाचा केला निषेध.